हां, नमस्कार. आज दिनांक 6/4/2024 रोजी आपण इथं राष्ट्रगीताने कांदा काढणीच्या कामास सुरुवात करत आहोत. या शेतामध्ये मागील 2016पासून कुठलंही रासायनिक औषध किंवा खत आपण वापरत नाहीत. 100% नैसर्गिक किंवा सेंद्रिय आपण हे प्रोग्राम घेत आहोत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी मिशन, नैसर्गिक शेती कृषी मिशन या अंतर्गत आपण इथं कांद्याची 1.5 एकरावर जवळपास लागवड केलेली आहे आणि त्याचा यावर्षीचा हंगाम आपण चालू करत आहोत. आता आपण राष्ट्रगीताने या कामास सुरुवात करूयात. एक साथ सावधान. राष्ट्रगीत सुरू करेंगे. सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा
द्राविड विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय. भारत माता की
जय. तिचे काढ की.